Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
सरन्यायाधीश भूषण गवई महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर त्यांचं मुंबई विमानतळावर स्वागत करण्यासाठी सरकारकडून कुठलाही बडा अधिकारी न पोहोचल्याचं प्रकरण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत गांभीर्याने घेतलेलं आहे. कारण महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलने एक ठराव केलेला होता आणि त्या ठरावामध्ये त्या प्रोटोकॉल मोडणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची कर करण्याची मागणी ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि हायकोर्टाकडे करण्यात आलेली होती. तो ठराव मुख्यमंत्र्यांना देण्यात आला, त्याबरोबरचं पत्रसुद्धा देण्यात आलं आणि ज्या वेळेला हे प्रकरण सरकारसाठी अडचणीचं ठरू शकतं याचा अंदाज आल्यानंतर सरकारने म्हणजे सामान्य प्रशासन विभागाने एक परिपत्रक जारी केलंय आणि या परिपत्रकामध्ये अर्थातच हे खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि राज्यपालांच्या नावाने काही महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता भारताचे जे सरन्यायाधीश असतील किंवा सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती असतील ते महाराष्ट्र राज्याचे कायमस्वरूपी राज्य अतिथी असणार आहे. म्हणजे त्यांना हा दर्जा देण्यात आलेला आहे, परमनंट चीफ गेस्ट म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. इथून पुढे देशाचे सरन्यायाधीश ज्या ज्या वेळी महाराष्ट्रामध्ये येतील त्यावेळेला त्यांच्या सु सुरक्षेबाबतीत, त्यांना वाहनं पुरवण्याच्या बाबतीत, त्यांच्या एक प्रकारे निवासाच्या बाबतीत किंवा त्यांच्या एकूणच दौऱ्याच्या नियोजनाच्या संबंधात आता महाराष्ट्र सरकार विशेष काळजी घेणार आहे. आणि त्याचबरोबर ज्याचा उल्लेख सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलेला होता की माझ्या स्वागताला ना मुख्य सचिव आले, ना डीजीपी आले, ना मुंबई पोलीस आयुक्त आले, तर इथून पुढे ज्या ज्या वेळेस सरन्यायाधीश महाराष्ट्रामध्ये येतील त्यावेळेला त्यावेळेला त्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी म्हणजे यात मी ज्या तीन अधिकाऱ्यांची नावं घेतली त्यांना उपस्थित राहणं आवश्यक असेल. पण जर इन केस ते येऊ शकले नाहीत तर त्यांच्या वरिष्ठ एक प्रकारे प्रतिनिधींना स्वागताला पाठवावं लागणार आहे, याचा उल्लेख या परिपत्रकामध्ये करण्यात आलेला आहे. आणि ज्या वेळेला सरन्यायाधीश महाराष्ट्रामध्ये येतील त्यावेळेला ज्या खात्याच्या संदर्भात ते दौऱ्याला आलेले आहेत त्या त्या खात्याला संपर्क अधिकारी नेमावे लागतील. इतकंच नाही तर मंत्रालय मुंबई आणि जे अन्य जिल्हा जिल्ह्यामध्ये ते फिरायला जातील किंवा कार्यक्रमाला जातील तर त्यावेळेला गट अ श्रेणीतील राजपत्रित दर्जाचे संपर्क अधिकारी नेमण्याच्या सूचना या सरकारने केलेल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करण्यात यावं, अंमलबजावणी करण्यात यावी याची दक्षता घेण्याचे आदेश खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. आणि आता यापूर्वी काय झालेलं होतं की महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलेलं होतं. हे पत्र माझ्या हातामध्ये आहे, याच्यामध्ये सविस्तर उल्लेख त्या सगळ्या घटनेचा करण्यात आलेला आहे. आणि या पत्रकामध्ये कुठली मागणी वकिलांनी केलेली होती तर पहिलं त्यांनी सरन्यायाधीश गवई यांच्या स्वागताला जे अधिकारी पोहोचले नाहीत किंवा ज्या अधिकाऱ्यांनी दांडी मारली, गैरहजर राहिले, त्या सगळ्या प्रकरणाचा त्यांनी निषेध केलेला आहे. दुसरं, त्यांनी सरन्यायाधीशांना सन्मान न देणाऱ्या अधिकाऱ्यांवरती तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली होती, असा ठराव जो बार कौन्सिलने केला. त्याचबरोबर जे बेजबाबदार अधिकारी आहेत त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडण्यामध्ये लॅप्सेस ठेवले त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी ही हायकोर्टाला सुद्धा बार कौन्सिलने केलेली आहे. म्हणजे दुहेरी पत्र हे आता बार कौन्सिलने दिलेलं आहे आणि त्यांनी केवळ कारवाई करण्याची मागणी केलेली नाही आहे, तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची सुद्धा मागणी बार कौन्सिलने केलेली होती. याला टाइम सुद्धा त्यांनी सांगितलं की एक महिन्याच्या आत ही कारवाई करण्यात यावी. पण कारवाई करण्याच्या ची मागणी असली तरी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता नवीन नियमावली आणलेली आहे. परमनंट गेस्ट म्हणून आता सी जे आय म्हणजे सरन्यायाधीश सरन्यायाधीश यांना आता घोषित करण्यात आलेला आहे. ही कारवाई अर्थातच सरकारकडून झालेली असली तरी सुद्धा हायकोर्ट या प्रकरणावरती काय भूमिका घेणार, काही गोष्टी आखल्या जाणार का नव्याने, हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची काय मत आहेत, हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.